विविध देशांमध्ये मंत्रिमंडळाची हुकुमशाही आपल्याला बघायला मिळत आहे. फक्त भारतामध्येच असं नाहीये, तर जगातल्या विविध देशांमध्ये सध्या ही dictatorship नावाची जी कन्सेप्ट आहे ती अलीकडे जास्त चर्चेमध्ये आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच बघायचं आहे की मंत्रिमंडळाची हुकुमशाही म्हणजे नेमकी काय असते. ती एका कुठल्या व्यक्तीची असते का, ती पंतप्रधानांची असते का, ती राष्ट्रपतींची असते का, ती गृहमंत्र्यांची असते का, की अजून कुठल्या संपूर्ण मंत्रिमंडळाची असते, आणि ती नेमकी असते तर काय असते, याचं पॉलिटिकल सायन्समध्ये, राज्यशास्त्रामध्ये नेमकी भूमिका काय आहे, ती असणं आवश्यक आहे का किंवा त्याचे तोटे काय आहेत, हे सुद्धा बघणं जास्त गरजेचं आहे. अलीकडे अतिशय चर्चेत असणारा हा विषय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी सचिन अतकरे, Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलला आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मला सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करून सांगायची आहे की आपली ही जी व्हिडिओ सिरीज आहे ही आगामी होणाऱ्या MPSCच्या मुख्य परीक्षेसाठी, UPSCच्या मुख्य परीक्षेसाठी जे विद्यार्थी ऑप्शनल म्हणून PSIR घेणार आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना GS2 मध्ये राज्यशास्त्र या विषयाचा अभ्यास करायचा आहे, आपले मुद्दे हे फक्त त्याच्याशी रिलेटेड आहे. आपण हे व्हिडिओज एका न्यूट्रल पद्धतीने बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामध्ये आपल्याला कोणावरही टीका टिप्पणी न करता जे काही राज्यशास्त्र या विषयात दिलेलं आहे फक्त आणि फक्त त्याच्यावरच फोकस करून हे व्हिडिओ सिरीज आपण बनवतोय. याच्यावर आधारित परीक्षेत प्रश्न कसे असतात ते सुद्धा आपण चर्चा करू. जसं की मी काही दिवसापूर्वी एक देश एक निवडणूक याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता आणि या वर्षी 2024च्या राज्य UPSCच्या मुख्य परीक्षेमध्ये जो GS second paper होता त्यातला पहिलाच प्रश्न त्याच्यावर आधारित आहे. त्याच पेपरमधला तिसरा प्रश्न हा मंत्रिमंडळाच्या हुकुमशाहीवर सुद्धा आहे आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त असणार आहे. म्हणजे आपण जे व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे त्या व्हिडिओ सिरीजचा आणि परीक्षेचा फार जवळचा संबंध आहे. त्यामुळे माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण ही व्हिडिओ सिरीज ही फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघावी. नॉलेज याच्यातून मिळणार, नो डाऊट, 100% नॉलेज मिळणार म्हणजे मिळणार, परंतु हे करत असताना कुठल्या एखाद्या राजकीय पक्षावर टीका टिप्पणी करणे, एखाद्या व्यक्तीवर टीका टिप्पणी करणे यापासून आपल्याला फार लांब राहायचं आहे. जे पॉलिटीमध्ये आहे तेच फक्त आपल्याला या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून बघायचं आहे. ॲज अन ॲस्पिरंट, जर आपण स्पर्धा परीक्षेचे परीक्षार्थी आहोत, जर आपल्याला सरकारी नोकरी हवी आहे तर त्यासाठी आपलं आन्सर हे न्यूट्रल असणं हे किती गरजेचं आहे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून शिकायला मिळेल, बघायला मिळेल. सुरू करू आपण आजचा व्हिडिओ, मंत्रिमंडळाची हुकुमशाही म्हणजे काय.
आता पहिल्यांदा आपण बघू याची नेमकी व्याख्या ही आहे तरी काय, त्याला cabinet dictatorship का म्हणतात. बघा 2024चा UPSC चा पेपर काढून बघा, GS second, त्याच्यात याच्यावर dictatorship प्रश्न आलेला आहे कॅबिनेटच्या. या संकल्पनेची चर्चा भारताच्या सध्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे. आता ही जी हुकुमशाही आहे हे तसं बघायला गेलं तर एका सरकार संचलनाचं स्वरूप आहे, ज्यामध्ये मंत्रिमंडळ अत्याधिक सत्ता हातात ठेवून निर्णय घेण्याची प्रक्रिया ही राबवत असते. आता मंत्रिमंडळाची हुकुमशाही म्हणजे काय, तर ही अशी परिस्थिती आहे ज्यामध्ये मंत्रिमंडळाचे सदस्य किंवा पंतप्रधान एका शक्तिशाली आणि केंद्रित नेतृत्वाखाली निर्णय घेतात. त्यामुळे संसदीय व्यवस्थेतील सामान्य प्रक्रियांना वगळलं जातं आणि इथे खरी अडचण आहे. कारण जेव्हा आपण निर्णय प्रक्रिया हा शब्द वापरतो तेव्हा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सर्वांचा सहभाग असणं हे गरजेचं आहे. एकतर आपण डेमोक्रेटिक कंट्रीमध्ये राहतो, लोकशाही देश आहे आपला, आणि लोकशाही देशामध्ये प्रत्येकाच्या मताला काय आहे इथे प्राधान्य आहे, प्रत्येकाच्या मताला इथे महत्व आहे. अशा परिस्थितीमध्ये मंत्रिमंडळ किंवा पंतप्रधान केवळ आपल्याला हितकारी असलेले निर्णय घेऊ शकतात, ज्यामुळे लोकशाही प्रक्रिया, विविध विभागीय प्रतिनिधित्व, सार्वजनिक हिताची काळजी ही जी कामं आहेत ही होणं अपेक्षित असतं. आता याचे काही फायदे पण आहेत, म्हणजे मंत्रिमंडळाची हुकुमशाही ही असणं गरजेचं पण आहे आणि ही असणं ही धोक्याचं सुद्धा आहे. आपण दोन्ही बाजूचा विचार करू. आपल्याला न्यूट्रल आन्सर आपल्याला यातून बाहेर काढायचा आहे की मंत्रिमंडळाची हुकुमशाही खरंच आवश्यकता आहे का, किंवा असेल तर ती कितपर्यंत असावी, त्यासाठी काही टाइमलाईन आहे का, त्यासाठी काही बॉर्डर आखून दिलेली आहे का आपण, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. जसं पहिलं, याच्या माध्यमातून जी निर्माण होईल ती केंद्रीकृत निर्णय प्रक्रिया याच्या माध्यमातून सुरू होऊ शकते. जसं ही अत्याधिक केंद्रित अशी प्रक्रिया आहे, म्हणजेच एक तर पंतप्रधान किंवा जर राज्याच्या बाबतीत बोललो तर मुख्यमंत्री हे सर्व निर्णयांवर नियंत्रण ठेवण्याचं कार्य करतात. विविध विभागीय प्रतिनिधित्वाचा अभाव याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो, कारण विभागीय मंत्री आणि अन्य सदस्य जो काही विचार करत असतील, जे काही त्यांच्या डोक्यात चिंता सुरू असतील त्या त्या XYZ टॉपिकवर, तर त्या चिंतेला इथे कमी मानल्या जातं आणि निर्णय मुख्यपणे हे फक्त आणि फक्त केंद्रीय नेतृत्व घेतात. लोकशाही प्रक्रिया वगळली सुद्धा याच्या माध्यमातून जाऊ शकते. जसं सामान्यपणे संसदीय चर्चेचा अभाव इथे दिसतो, सार्वजनिक चर्चेचा कमी प्रभाव इथे दिसतो आणि अन्य लोकप्रतिनिधींच्या विचारांना याच्या माध्यमातून हे कमी मानलं जातं, हे सुद्धा बघायला मिळतं.
अधिकृत पारदर्शकता आपल्याला बघायला मिळत नाही, कारण निर्णय प्रक्रिया ही पारदर्शक नसते. त्यामुळे सार्वजनिक आणि संसदीय उत्तरदायित्व याच्या माध्यमातून हे कमी होऊ शकते. उदाहरण जर द्यायचं झालं तर मी भरपूर उदाहरणं आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, अटल बिहारी वाजपेयी, राजीव गांधी अशी बहुसंख्य उदाहरणं आपल्याला या मंत्रिमंडळाच्या हुकुमशाहीच्या संदर्भात घेता येतील. जर मोदी साहेबांच्या बाबतीत जर बघितलं आपण तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे नेतृत्व आहे या सरकारने असे काही निर्णय घेतले, जसे की नोटबंदी असतील, GST असेल, जे मंत्रिमंडळाच्या हुकुमशाहीच्या अंडर आपण घेऊ शकतो. मी थोड्या वेळात त्याच्याबद्दल सुद्धा विश्लेषण घेणार आहे. यामुळे काय झालंय, मंत्रिमंडळाच्या एकल नेतृत्वाची भावना निर्माण झाली आहे, ज्यामध्ये असं बघायला मिळालंय गेल्या 10 वर्षामध्ये की पंतप्रधानच सर्वच निर्णयांवर एककेंद्री त्यांचं नियंत्रण आहे. इंदिरा गांधीच्या बाबतीत सुद्धा असं बघायला मिळतं आपल्याला, खास करून जेव्हा त्यांनी इमर्जन्सी लागू केली होती, आणीबाणी लागू केली होती आपत्कालीन परिस्थितीमध्ये, त्यामध्ये सुद्धा मंत्रिमंडळाची हुकुमशाही आपल्याला तिथे बघायला मिळते. आता UPSC MPSC परीक्षांमध्ये याच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात, त्याची उत्तरं नेमकं काय अपेक्षित आहे ते सुद्धा आपण बघू. जसं की मंत्रिमंडळाची हुकुमशाही म्हणजे काय आणि भारतीय संसदीय व्यवस्थेमध्ये त्याचं स्थान आणि प्रभाव काय आहे, असा एक प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तुम्ही जे काही उत्तर लिहिणार आहे त्यामुळे तुम्ही त्याची मंत्रिमंडळाच्या हुकुमशाहीची व्याख्या लिहिणं अपेक्षित आहे. त्याचं न्याय भारताच्या व्यवस्थेवर त्याचं काय काय प्रमाण आहे ते सुद्धा बघायचं आहे तुम्हाला. तुम्हाला हे मुद्दे आकर्षून तिथे आवर्जून मांडायचे आहेत की केंद्रीकृत निर्णय प्रक्रिया त्याच्यामध्ये असते, लोकशाही प्रक्रियेचा त्याच्यामध्ये अभाव असतो, सार्वजनिक उत्तरदायित्व त्याच्यामध्ये कमी होण्याची शक्यता आहे, असं तुम्हाला लिहावं लागेल. किंवा असा जर प्रश्न तुम्हाला आला की मंत्रिमंडळाच्या हुकुमशाहीच्या परिणाम स्वरूप भारतीय संसदीय व्यवस्थेत कोणते परिणाम आलेले आहेत, मग त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला त्याची व्याख्या सुद्धा लिहिणं आहे आणि जे मुद्दे आपण आता चर्चा केलेले आहेत त्यातले काही मुद्दे इथे लिहिणं अपेक्षित आहे. सारांश जर या पूर्ण टॉपिकचा जर इन शॉर्ट मध्ये बघायचा झाला तर मंत्रिमंडळाची हुकुमशाही ही भारतीय संसदीय व्यवस्थेतील एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, ज्यामध्ये निर्णय प्रक्रिया ही सहसा केंद्रित असते. सेंट्रल जे निर्णय घेईल ते 100% खरे तिथे असतात आणि लोकशाही प्रक्रियेचा सगळ्यात मोठा अभाव याच्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्या ज्या परीक्षा आहे UPSC MPSCच्या, यामध्ये तुम्हाला हुकुमशाहीच्या तत्वांची, परिणामांची आणि विश्लेषणांची सुसंगत माहिती असणं आवश्यक आहे. जेव्हा आपण प्रश्नांची उत्तरं देऊ तेव्हा आपल्याला या हुकुमशाहीचं स्वरूप लिहायचं आहे, याच्यासाठी वेगवेगळी उदाहरणं द्यायचं आहे आणि त्याचा परिणाम सुद्धा याच्या माध्यमातून आपल्याला पेपरमध्ये व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे.
मंत्रिमंडळाची हुकुमशाहीची व्याख्या तुम्हाला लिहिणं इथे अपेक्षित आहे. हे सगळंच सगळं तुम्हाला PSIR मध्ये सुद्धा आहे. जर तुम्ही ऑप्शनल विषय तो घेत असाल तर सर्वाधिक गुण मिळवून देणारा हा विषय आहे, त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये लिहिणं अपेक्षित आहे. राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, ज्याला PSIR political science and international relation म्हणतात, तिथे याच्यावर हे प्रश्न येतात. सोबतच GS2 मध्ये सुद्धा तुम्हाला याच्यावर प्रश्न येतात. निबंध लेखनामध्ये जो विषय आहे त्याच्यामध्ये सुद्धा या विषयाचा तिथे होऊ शकतो. आता आपण काय करू, अजून डिटेलमध्ये हा व्हिडिओ समजून घेण्याचा प्रयत्न करू. <coughs> पहिल्या पार्टमध्ये तुमचं बेसिक क्लिअर झालं असेल. आता थोडं आपण ऍडव्हान्स लेवलला या व्हिडिओला समजून घेण्याचा प्रयत्न करू. या टॉपिकला अतिशय रियालिटीची जोड देऊन समजून घेण्याचा प्रयत्न करू. सगळे उदाहरणं मी तुमचे याच्यातून क्लिअर करतोय, सगळे टॉपिक तुमचे क्लिअर होतील, काळजी करू नका. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला यातून पैकीच्या पैकी गुण या टॉपिकवर मिळणार आहे. मी अजून सांगतो, या वर्षीच्या UPSCच्या मेन्समध्ये GS second मध्ये याच्यावर प्रश्न आलाय. जसं अजून एक व्हिडिओ माझा आलाय की एक देश एक निवडणूक, त्याच्यावर सुद्धा या वर्षीच्या GS second मध्ये पहिलाच प्रश्न त्याच्यावर होता. आपल्या व्हिडिओ सिरीज मधले प्रश्न ॲज it is पेपरमध्ये बऱ्यापैकी विचारलेले आहेत आणि असेच प्रश्न भविष्यात येऊ शकतात, त्यामुळे आपण हे व्हिडिओ सिरीज शेवटपर्यंत बघावं. आता आपण थोडं डिटेलमध्ये जाऊ, कम टू the point. उदाहरणं आणि तपशीलवार विश्लेषण आता आपण घेऊ. पहिलं, इंदिरा गांधीजींच्या कालखंडामध्ये असणारी इमर्जन्सी है ना, कलम 352, 356, 360 आणीबाणीच्या संदर्भात आहे. तर राष्ट्रीय आणीबाणी म्हणजे कलम 352, राज्य आणीबाणी 356 आणि आर्थिक आणीबाणी ही कलम 360. इंदिरा गांधीच्या कालखंडामध्ये इंदिरा गांधी सरकारने 1975 मध्ये आपत्काल म्हणजे आणीबाणी लागू केलं होतं आणि यामध्ये संसदीय प्रक्रिया किंवा लोकशाही हक्कांवर मोठ्या प्रमाणावर इंदिरा गांधी सरकारने काय केलं होतं, निर्बंध लादले होते. ही सुद्धा एक प्रकारची हुकुमशाहीच आहे. निर्णय प्रक्रिया कशी झाली होती तेव्हा, तर त्यांच्या नेतृत्वाखाली सरकारने जेवढे काही निर्णय घ्यायचे आहेत ते सगळेचे सगळे निर्णय केंद्रीकृत केले होते. म्हणजे तिथे वन मॅन आर्मी सुरू होतं. इंदिरा गांधी म्हणतील हम करे सो कायदा, अशा पद्धतीची परिस्थिती तेव्हा निर्माण झाली होती. त्यामुळे त्यांना असे निर्णय त्या काळामध्ये घेणं भाग पडलं होतं. संसदीय चर्चेला तिथे कमी महत्त्व देण्यात आलं होतं आणि विरोधकांना जास्तीत जास्त प्रमाणात कसं दडपण्यात येईल याचे प्रयत्न सुद्धा त्या काळात करण्यात आले होते. याचा परिणाम काय झाला, तर सगळ्यात महत्त्वाचा परिणाम स्वातंत्र्य हक्कांचं उल्लंघन झालं, प्रेसवर नियंत्रण ठेवण्यात आलं, सार्वजनिक विरोधावर कडक कारवाई करण्यात आली. आणि मग याच्यावर तुम्हाला UPSC MPSC मध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की इंदिरा गांधींच्या आपत्कालीन परिस्थितीतील निर्णय प्रक्रियेवर आणि मंत्रिमंडळाच्या हुकुमशाहीवर प्रकाश टाका, याचे लोकशाही प्रणालीवर कसे परिणाम झाले, तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
याचं अतिशय सुंदर उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. लिहून आम्हाला पाठवा, मी स्वतः तुमचं उत्तर चेक करणार आणि त्याला मी सांगणार की यात कुठले पॉइंट तुम्ही योग्य टाकले, कुठले अयोग्य टाकले, यात अजून असं काय टाकलं असतं तर उत्तर अजून प्रभावी झालं असतं. तर याची सगळं तुम्ही लिहून पाठवा, मी स्वतः तुम्हाला चेक करून देईल, काळजी नसावी. दुसरं एक उदाहरण घेऊ आपण, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतलेले 2014 पासून आतापर्यंतचे काही निर्णय. उदाहरणार्थ आपण बघितलं असेल की इथे दोन फोटो तुम्हाला दिसत आहे, एक 500 आणि 1000च्या नोटा जो नोटबंदीचा निर्णय आहे आणि दुसरा जीएसटीच्या संदर्भामध्ये. तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल इथे की नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये काही निर्णय हे अत्यंत केंद्रीकृत पद्धतीने घेण्यात आले, जसं की नोटबंदी 2016 मध्ये झालेली आणि जीएसटी. आता नोटबंदीच्या निर्णयामध्ये सरकारने काय केलं, पारंपरिक संसदीय चर्चेची कमी केली आणि अचानक आले रात्री 8 वाजता आणि सांगितलं की काय होणार आहे, 8 नोव्हेंबर 2016ला रात्री 12 वाजल्यापासून 500 आणि 1000च्या नोटा ह्या चलनातून बाद होतील. बरोबर ना? आपण ऐकलं असेल, बऱ्याच लोकांना हा खूप मोठा धक्का आहे. ऍक्च्युली याच्यावर चर्चा होणं अपेक्षित होतं, कारण बरेच लोक याला तयार नव्हते, काही लोकांची तयारी झाली नव्हती या संदर्भामध्ये. जर पॉझिटिव्ह आपण विचार केला, निगेटिव्हवर विचार करू नये आपण, तर बऱ्याच लोकांना याचा फटका खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसला, खास करून ज्यांच्या घरी लग्न आहेत, ज्यांच्या घरी मेडिकल इश्यू सुरू आहेत, ज्यांचे जस्ट व्यवसाय हे सुरू झाले होते, अशा बऱ्याच लोकांना या कठीण परिस्थितीतून सामोरं जावं लागलं. मुलांच्या शिक्षणाच्या फीज भरायच्या होत्या वगैरे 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 एक्सेट्रा एक्सेट्रा. त्यामुळे हा एक. दुसरा जीएसटी संबंधित निर्णय सुद्धा केंद्रीकृत पद्धतीने घेण्यात आले. याच्या संदर्भात सुद्धा राज्यासोबत चर्चा होणं अपेक्षित होतं. राज्यांचं काय म्हणणं आहे, CGST आणि SGST म्हणजे सेंट्रलाइज आणि स्टेटच्या GSTच्या संदर्भात चर्चा होणं अपेक्षित होतं. परिणाम काय झालं, हे निर्णय लोकांना अचानक वाटले, असमंजसपणे आले आणि काही लोकांनी या प्रक्रियेमध्ये सरळ सरळ आरोप केला की यामध्ये पारदर्शकतेचा अभाव आहे. हा एक मुद्दा आहे. याच्यावर प्रश्न कसा येऊ शकतो बघा, UPSC MPSC 2025 मध्ये याच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये नोटबंदी आणि जीएसटी संदर्भातील निर्णय प्रक्रियेचा तपास करा, हुकुमशाहीचे संकेत आणि परिणाम यावर चर्चा करा, अशा पद्धतीचा प्रश्न हा परीक्षेत विचारला जाऊ शकतो. पुढे तिसरं उदाहरण घेऊ आपण राजीव गांधी यांचं. भारताच्या महान पंतप्रधानांपैकी असणारे एक स्वर्गीय राजीव गांधी यांच्या सरकारने घेतलेले काही निर्णय 84 ते 89 मध्ये.
राजीव गांधींच्या कार्यकाळामध्ये सुद्धा काही निर्णय घेतले, जसं आधुनिकीकरणाची योजना. जसं आज आपल्याला जे दिसतंय ना डिजिटल इंडिया, तर सुरुवात यांनीच केली होती 1985 मध्ये. खूप दूरदृष्टी या महान नेतृत्वाकडे होतं असं आपल्याला इतिहास वाचल्यानंतर लक्षात येईल. राजीव गांधीच्या सरकारने काही आर्थिक सुधारणा लागू करण्याच्या निर्णयात मंत्रिमंडळाच्या विविध सदस्यांचा विचार करत असताना त्यांना जे निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यायला पाहिजे होतं ते त्यांनी घेतलेलं दिसत नाही. त्याचा परिणाम काय झाला, त्यामुळे विविध विभागीय हितसंबंधांची तडजोड झाली आणि सुधारणा प्रक्रियेमध्ये अंमलबजावणी करत असताना त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये विरोधाला सामोरं जावं लागलं. खूप मोठ्या प्रमाणात अडथळा तिथे निर्माण झाला. याच्यावर तुम्हाला परीक्षेत काय प्रश्न विचारला जाऊ शकतो? प्रश्न असा येऊ शकतो, राजीव गांधींच्या आर्थिक सुधारणांच्या निर्णय प्रक्रियेवर चर्चा करा, असा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. त्याच्यासोबतच मंत्रिमंडळाच्या हुकुमशाहीचे प्रभाव आणि विविध विभागीय हितसंबंधांवर याचा काय परिणाम झाला हे सुद्धा चर्चा करा, असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. अजून एक उदाहरण घेऊ आपण. भारताच्या महान पंतप्रधानांमध्ये असणारे अजून एक व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी. अतिशय उत्कृष्ट कार्यप्रणाली त्यांची होती असं आपल्याला इतिहासामध्ये डोकावल्यानंतर आपल्याला कळेल. परंतु यांनी सुद्धा असे काही निर्णय घेतले 98 ते 2000, त्यामुळे लोक सुद्धा अचंबित झाले, जग सुद्धा अचंबित झालं. अटल बिहारी वाजपेयींच्या कार्यकाळामध्ये खास करून पोखरण द्वितीय अण्वस्त्र चाचणीच्या निर्णयामध्ये सरकारने अतिशय सेंट्रलाइज होऊन काम केलं, जे की गरजेचंही होतं. कारण हे जर जगाला माहीत पडलं असतं तर अमेरिकेसारख्या देशाने आपल्याला ती अणुचाचणी करूच दिली नसती. त्यामुळे केंद्रीकृत निर्णय प्रक्रियेची तिथे आवश्यकता होती असं आपण म्हणू शकतो. पोखरण चाचणीच्या निर्णयावर कमी सार्वजनिक चर्चेची आणि संसदीय चर्चेची आवश्यकता होती, ज्यामुळे या निर्णयाचे परिणाम अनेक आंतरराष्ट्रीय दबावांच्या संदर्भात होणार होतं. परंतु परिणाम काय झाला, या निर्णयामुळे भारताचे आंतरराष्ट्रीय संबंध हे तेव्हा प्रभावित झाले. आंतरराष्ट्रीय समुदायात भारताच्या प्रतिमेवर याचा परिणाम झालेला आपल्याला बघायला मिळतो. प्रश्न काय विचारला जाऊ शकतो UPSC MPSC परीक्षेमध्ये की पोखरण द्वितीय अण्वस्त्र चाचणीच्या संदर्भातील निर्णय प्रक्रियेवर चर्चा करा. मंत्रिमंडळाची हुकुमशाही आणि आंतरराष्ट्रीय संबंध, बघा मी आता सांगितलं PSIR international रिलेशनवर तुम्हाला प्रश्न येतो, याच्यावर तुम्हाला चर्चा करा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता आपण जाऊ कन्क्लुजनकडे, सारांश. हा जो व्हिडिओ बनवलाय आपण मंत्रिमंडळाची हुकुमशाही म्हणजे काय, याच्या मागचं उद्देश हा आहे की आपल्याला cabinet dictatorship तर कळाली पाहिजेच, पण परीक्षेमधले प्रश्न सुद्धा आपल्याला न्यूट्रल पद्धतीने लिहिता आले पाहिजे, बरोबर. बरेच विद्यार्थी सरकारवर सरळ सरळ टीका करतात किंवा सरकारच्या बाजूनी बोलतात. एक लक्षात घ्या, आपल्याला सरकारी नोकरी पाहिजे आणि आपण सरकारवरच टीका करतो.
आपण सरकारी सिस्टीममध्ये जाणार आहोत, तर सिस्टीममध्ये गेल्यासोबत आपल्याला सिस्टीमच्या सोबत काम करत असताना न्यूट्रल पद्धतीने काम करता आलं पाहिजे. जिथे विरोध करायचा आहे तिथे विरोधही झाला पाहिजे, पण तो अत्याधिक विरोध दिसता कामा नये. आणि जिथे सरकारला सहकार्य करायला पाहिजे तिथे सहकार्य सुद्धा आपल्याला दोन्ही पातळीवर तारतम्य बाळगूनच आपल्याला सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाऊन काम करायचं असतं. सारांश काय तर मंत्रिमंडळाची हुकुमशाही म्हणजे संसदीय प्रक्रियेला वगळून किंवा कमी करून निर्णय घेण्याची पद्धत. या प्रकारच्या निर्णय प्रक्रियेमध्ये नेतृत्वाची अधिक शक्ती, केंद्रीयकरण असतं, ज्यामुळे लोकशाही प्रणालीवर प्रभाव पडू शकतो. आणि म्हणून UPSC MPSCच्या परीक्षांमध्ये या सिद्धांतासाठी मी एवढे सारी उदाहरणं तुम्हाला दिलीत, कारण उदाहरणं जर तुमच्या परीक्षेमध्ये दिसत असतील, तुमच्या उत्तरामध्ये दिसत असतील, तर तुम्हाला त्याचे जास्तीत जास्त गुण मिळू शकतात. त्याचं परिणाम, त्याचं विश्लेषण लिहिणं हे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, आपण जो व्हिडिओ आता खास करून बघितला मंत्रिमंडळाच्या हुकुमशाहीच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की कमेंट करा. तुम्हाला तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या नक्की सुचवा. असेच आपण व्हिडिओ सिरीज या Infinity स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सुरू करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना टू the point 150 शब्दात आणि 250 शब्दात उत्तरं कसं लिहिता येतील त्याची सुद्धा आपण तयारी याच्या माध्यमातून करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.